नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज देवाभाऊ केसरी ओपनचं मैदान पुरांदेवडे येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात दशम हिंद केसरी बकासूर, पिंटूशेठ मोडक यांचा कॉकटेल, मानगरकरांचा वादळ आणि बकासूरसोबत होता तो नंद्या, अशा मित्रांनो नामांकित नंद्यासुद्धा मित्रांनो गटपास झालेत आणि सेमीसाठी पात्र झालेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात वेगाचा शेवट पंचम hindkesrisarja आणि त्याच्यासोबत होता तो सासवडकरांचा बादल, ही जोडी आज गट क्रमांक 23मध्ये मित्रांनो पळाली. सर्जा चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 13मध्ये पण होती, परंतु मित्रांनो ती चिठ्ठी मला वाटतं एक नंबर तासावरून होती, त्याच्यामुळे आज सर्जा आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पालताना दिसला आणि सुट्टा असा गटपास केला आहे तो पंचम hindkesrisarjaने. आणि मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला सासवडकरांचा बादल हा मित्रांनो टॉपचा पायरा होता आणि या गाडीने खुल्ला असा गटपास केला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा मित्रांनो आज सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज सेमीला काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटतील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. लखनसोबत मित्रांनो आहे तो शेवाळ्यावांचा पाखऱ्या, हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे. आणि आता गट क्रमांक 25मध्ये घरणिकेचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्केसुद्धा आपला पालताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.